राम राम पाहुणं, कसे मजेत ना? मजेतच असायला हवं. आज आपण विदर्भ स्पेशल डाळीचे वडे पाहतोय. हे वडे आमच्या विदर्भामध्ये सणासुदीच्या दिवशी तर बनवले जातातच, नाश्त्याला सुद्धा बनवले जातात. कुठलाही सण असो, भज्यांसोबत वडे हे बनवले जातातच. मुगाच्या डाळ आणि उडदाची डाळ मिक्स करून हे वडे बनवलेले असतात. खूप छान चमचमीत असतात, खस्तेदार असतात. इकडे हॉटेलमध्ये म्हणजे स्ट्रीटमध्ये सुद्धा तुम्हाला हे छान मिळतात. मोठे मोठे बनवतात ते लोक. आपण तरी छोटे छोटे बनवले, घरगुती बनवलेत म्हणून. तुम्हाला जर छान मोठे मोठे बनवायचे असतील तरी सुद्धा तुम्ही ते बनवू शकता या पद्धतीने. आवाज तुम्ही ऐकलाच, किती छान खस्तेदार आहेत. आतमध्ये थोडेसे सॉफ्ट असतात आणि वरतून एवढे खुसखुशीत असतात, चमचमीत असतात, मसालेदार, झणझणीत आणि हिरव्या मिरचीसोबत दिले जातात. चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिले आपल्याला दोन प्रकारच्या डाळी इथे घ्याव्या लागतात. साली सगट डाळीच वापरायच्या, डाळीची सोल वापरू नका, त्याने ती चव येणार नाही, ते टेक्स्चर येणार नाही. हे बघा, उडदाची डाळ आहे, साली सकटच घेतली आणि अर्धी आपण मुगाची डाळ घेतली, ती सुद्धा साली सकटच घेतली. प्रमाण दोन्ही डाळी सारख्या सारख्या घ्या किंवा मग उडदाची डाळ थोडी जास्त आणि मुगाची डाळ थोडी कमी असं सुद्धा केलं जातं. आता एक दोन पाण्याने दोन्ही डाळी व्यवस्थित धुवून घ्या आणि आता हे आपल्याला भिजत घालायचे आहेत. आमच्याकडे शक्यतोवर काय केलं जाते, चार पाच तास आधीच ही डाळ भिजवल्या जाते. कुठल्या सणाला जर करायचं म्हटलं ना तर रात्रीची डाळ भिजवल्या जाते, दुसऱ्या दिवशी त्याचे वडे तयार, किंवा मग सकाळी पहाटे उठल्या उठल्या डाळ भिजत ठेवायची, म्हणजे आपले बाकीचे कामं आटपेपर्यंत डाळ भिजून तयार होते. बघा, डाळ भिजायला ठेवलेली आपण तिकडे एक वाटण तयार करूयात. जसं आपण इथे घेतलेलं आहे थोडंसं लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता आणि झणझणीत असा ठेचा किंवा हिरव्या मिरच्याची पेस्ट काही म्हणू शकता तुम्ही याला, पण पेस्ट ही अगदीच बारीक वाटू नका, दरदरशी ठेवा, तेव्हाच ती छान लागते. डाळीसुद्धा आपल्या इथे भिजून झाल्या, मिक्सरमध्ये आपण वाटून घेतल्यात. बघा, मिक्सरमध्ये वाटताना दरदरशा वाटा, अख्खी अख्खी डाळसुद्धा तुम्हाला याच्यात दिसत असेल तर ती ठेवावीच, त्याने आपल्या वड्याला छान अशी चव येते, छान असे टेक्स्चर येते. म्हणजे तुम्ही मिरचीचा जेव्हा ठेचा कराल तो सुद्धा दरदरासा ठेवावा. डाळ जेव्हा तुम्ही वाटाल मिक्सरला तेव्हा सुद्धा ती दरदरीशीच वाटावी आणि वाटताना पाण्याचा अजिबातही वापर करू नये. पाणी काढून, डाळीतलं पाणी काढून डाळ निथळत ठेवावी, नंतरच ती वाटावी. पाहू शकता आता आपण डाळसुद्धा घेतली आहे वाटून आणि जी आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि खूप सारी कोथिंबीर असं वाटण तयार केलं होतं ना बघा, ते सुद्धा घेतलेलं आहे. दोन अडीच चमचे किंवा आपल्या चवीनुसार घ्या. मीठ घातलं, हळद घातलेली आहे बघा थोडीशी आणि लाल तिखटसुद्धा घालते. खूप भारी लागतात, थोडीशी स्पायसी बनवा, मस्त लागतात हे. पण तुम्ही जर तिखट थोडं कमी खात असाल तर हिरव्या मिरचीत बनवले तरी चालतील, वरतून लाल तिखट घालू नका. ओवा घातलेला आहे, हातावरती थोडा चोळून घाला. ओव्याने चव तर येतेच, सोबत वडे हे पचायला सुद्धा मदत होते. पावसाळा सुरू झाला की भजी तर तुम्ही बरेच प्रकारची बनवता. पकोडेसुद्धा मी भरपूर शेअर केलेले आहेत. म-, राजमाचा पकोडा असो किंवा मसू आपला मशरूमचा पकोडासुद्धा मी शेअर केलेला आहे. बघा, नवनवीन रेसिपीज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील, नक्कीच भेट द्या. पण आजची रेसिपी ट्राय केल्याशिवाय राहू नका, खूप अप्रतिम चव आहे, नक्कीच बनवा. इथे बघा आपण भरपूर अशी, अ, करीपत्ता याच्यामध्ये बारीक कट करून घातला. हातानेच मिक्स करावं, चमच्याने बिमच्याने मिक्स करत बसू नका, हे होणार नाही व्यवस्थित. हात स्वच्छ धुवून घ्या आणि हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. बघू शकता शेवटपर्यंत आपल्याला पाण्याचा वापर नको आणि याच्यामध्ये वरतून कुठलं पीठही आपल्याला घालायचं नाहीये. बरेच जण काय करतात, त्याच्यामध्ये थोडं बेसन घालतात. ते केव्हा घालावं, जेव्हा तुम्ही डाळ निथळू दिली नाही, तशीच मिक्सरला वाटली आणि गोळा थोडा ओलसर झाला असं जर तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्याला बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं तांदूळाचं पीठ किंवा मग थोडंसं आपलं बेसन पीठ, बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ याच्यामध्ये घालू शकता. पण काहीच गरज नाही जर या पद्धतीने बनवले तर. चव भारी लागते, टेक्स्चर अप्रतिम येते. बनवण्याची पद्धत सोपी, पाहू शकता. हातावरती थोडंसं पाणी लावावं आणि हातावरती छान असे वडे थापून घ्यावे. आता लहान मोठे कोणत्याही साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, पण जास्त जाड थापू नका. जास्त जर जाड थापले तर ते शिजायला खूप वेळ लागतील, म्हणजे ते आतपर्यंत तळले गेले पाहिजेत ना, हो की नाही? म्हणून थोडेसे पातळसर थापा, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत खुसखुशीत असे तळल्या जातील. पाहू शकता कढईमध्ये जेवढे येतील तेवढे आपण घालूयात आणि छान असे मस्त आता हे वडे लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यावे. तेलाचं टेम्परेचर अगदीच कमी ठेवू नका. जेव्हा आपण कढईमध्ये वडा घालतो तेव्हा तेल छान असं तापलेलं असलं पाहिजे. अगदीच कडक नको आणि अगदीच थंडही नको. थंड तेलामध्ये जर वडा सोडला तर तो सुटेल, तेलामध्ये बिखरेल आणि अगदीच कडकडीत तेलामध्ये वडा सोडला तर तो वरतून लाल तर होईल पण आतमध्ये कच्चा राहील. मस्त असे वडे मी तळून घेतलेले आहेत. पाहू शकता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे लाईट थोडीशी कमी जास्त होत आहे, त्यामुळे तुम्हाला वड्यांमध्ये सुद्धा फरक जाणवत असेल. आमच्याकडे लाईट येणं जाणं करत आहे, बाहेर आभाळी वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं कमी जास्त दिसतंय, त्यासाठी मी तुमच्या सर्वांची माफी मागते. पण वडे अप्रतिम झालेले आहेत, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे, खुसखुशीतपणा तर एवढा आहे, मस्तच. हे वडे कढीसोबत सुद्धा खाल्ले जातात बरं का. कढीची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहेत, भरपूर अशा कढी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तुपाची कढी, तेलाची कढी, ताकाची कढी, दह्याची कढी तुम्ही नक्कीच पाहू शकता. वडे कसे झाले मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.